श्रावण महिना यायच्या अगोदर गटारी केली जाते. पहिला मसाला तयार करून घेणार आहोत. स्टारफूल, लवंग, दगडफूल, तेजपान, शाही जिरा, त्रिफला, मिरी ते 4 ते 5, वेलची ग्रीन 1. तेजपान मी फ्रेश घेतल्या, माझ्याकडे झाड असल्यामुळे. एक मोठा कांदा, लसूण 15 ते 16 कांदे, आळा मिरची, कोथिंबीर, 2 चमचे तेल रोस्ट करून घ्यायचे आहे तेलावर. काळा चिकन बनवण्यासाठी कांदा भाजलेला, खोबरा भाजलेला, त्याने काळा चिकन होतो. काळा चिकन बनवण्यासाठी बाकीची सामग्री सेम घेतात. गरम मसाले थोडे थंड करून मिक्सरला लावून घ्यायचे आहे. यामध्ये पाणी ओतायला लागलं तर नॉर्मल पाणी ओतून घ्या. चिकनच्या पायांची स्किन काढून 2 या 3 चमचे दही, हळद, चिकन मसाला. आपण पहिलाच मसाला मिक्सरला लावून घेतलेला आहे. चवीपुरता मीठ, मिक्सरला लावलेली पेस्ट 3 ते 4 चमचे, 1 चमचा लाल तिखट मिक्स करून कोंबडीचे पाय कट करून घ्या मधीतून. मी कट करायला विसरले होते. तेलावर फ्राय करून घ्यायचे आहेत पाय सर्वे. 5 मिनटं सौते करून घ्यायचे आहेत पाय. पाय शिजवण्यासाठी थोडाच पाणी. आता वाफेने शिजवून घ्यायचं आहे. जर पाणी कमी पडलं असेल तर वाफेने शिजवून घ्या. वरून कोथिंबीर. काळा चिकन बनवण्यासाठी मिक्सरला लावलेली पेस्ट, लाल तिखट मसाला, भाजलेला खोबरा 1 वाटी छोटी, हळद, चिकन गरम मसाला मिक्स करून. खादीचा काळा चिकन बनवण्यासाठी कांदा आणि खोबरा भाजलेला जास्तीचा वापर केला जातो, त्यांनी खादीचा चिकन बनवला जातो. चवीपुरता मीठ. तेलावर चिकन 5-7 मिनिटांसाठी सौते करून घ्यायचं आहे. चिकन शिजवण्यासाठी नॉर्मल वॉर्म पाणी मिक्स करून झाकण देऊन मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये टॅमॅटो घेतलेला नाही. जुनी लोकं याच पद्धतीत चिकन बनवायचे. वरून कोथिंबीर आणि 2 चमचे घी. चिकन बनवायला खायला सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका.